बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, जीवनात आलेल्या व घडून गेलेल्या काही चांगल्या वाईट गोष्टी, घटना काही दिवसांनी निघून जातात, पण जीवनात आलेल्या व असलेल्या माणसाचे रूप दाखवून जातात. बांधव, चांगले वाईट रूप दाखवून जातात. जीवनात आलेल्या, घडून गेलेल्या व काही चांगल्या वाईट गोष्टी, घटना काही दिवसांनी निघून जातात, पण जीवनात आलेले व असलेले चांगले वाईट माणसाचे रूप माणसाला दाखवून जातात. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये तीन भाऊ होते. त्यांच्याकडे पोटापुरती जमीन जुमला होता. दोघांकडेही म्हणजे दोघा तिघाकडेही जमीन जुमला होता. 2-2 3-3 एकर जमीन होती. परंतु काही जमीन जुमला होती म्हणजे काही लोकांची मोजमजुरी करायचे आणि शेतीचा मालिक करायचे, सर हे करायचे, असं दोघं हे करायचे. एक मात्र त्याच्यापेक्षा जरा शिकला होता, म्हणून त्यांनी शहरात जाण्याचा प्रयत्न केला. शहरात तो गेला आणि शहरात कामधंदा करू लागला. शहरात कामधंदा करू लागला. जो गावात राहत होते दोघं जण, ते एकमेकांना प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीनं म्हणजे एकमेकाला समजून सांगत होते, एकमेकाला सल्ला घेत होते, सल्ला घेत होते, हे करत होते. लहाना मोठा, मोठा लहान, एकमेकाला सल्ला घेत होते, काही गोष्टीची सल्ला घेत होते. तर मग असा सल्ला घेता घेता घेत होती, परंतु ती गोष्ट त्या मोठ्याच्या बायकोला खपत नसे. मोठ्याच्या बायकोला खपत नसे. ती मोठ्याची बायको ते असंच आहे, ते तसंच आहे, म्हणजे आपल्याला सल्ला मागते, आपल्याला असं करते, म्हणून त्याला सर्व गर्वगुमान यायचा, चांगलंच आहे म्हणून तिला हे वाटायचं. आणि मग अशामुळं याच्यात याच्यात हे व्हायचं. ही गोष्ट याच्या लहानाच्या लक्षात आली की बाबा आपली असं आपल्या असं वागतात आणि काही म्हणजे चांगल्या वाईट घटना घडली तो सल्ला घ्यायचा, असं करायचा लहान भाऊ मोठ्या भावाचा. तर तिला ही गोष्ट खवटली, म्हणून त्यांना हे खटकल्यामुळं त्यांना बोलणं सोडून दिलं, हे करून दिलं आणि माणसं ती दुरावली.
मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच, जीवनात आलेल्या व घडून गेलेल्या काही चांगल्या वाईट गोष्टी, घटना जातात, पण असे मुग्धे व बोलून न दाखवता परंतु माणसाचं मन दुखवणारे माणसं कधीच माणसामधून जात नाहीत. म्हणून माणसं जोडा आणि जीवनात यशस्वी नसता तुम्ही तुमच्या जीवनात अपयश होऊ शकता. म्हणून एवढ्या ठिकाणी मला सांगायचं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थोडं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या, कोणाच्यातरी काम पडतात त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून म्हणून एवढं मला सांगायचं. धन्यवाद बंधूंनो पूर्ण ऐकल्याबद्दल.